नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या उरलेल्या काठांपासून लटकन कसे बनवायचे ते सविस्तर या ठिकाणी दाखवणार आहे. तर बघा, हा जो प्लेन कपडा आहे याचा थोडा मोठ्या साईजचे मी दोन चौकोन काढून घेणार आहे. याला आपण न मोजता काढलं तरीही चालतं, फक्त दोन एकसारखे चौकोन आले तरीही चालतं का. तुम्ही चार चार इंचाचे चार बाय चार किंवा पाच बाय पाचचा घेतला तरीही चालतं. आणि आता हे काठ आहेत, या काठांचे थोडे छोटे आपल्याला चौकोन काढायचे आहेत. तर बघा, जसं की प्लेन कापड मोठं आहे तसंच हे काठांचं जे कापड आहे थोडं छोटं काढायचं आहे आपल्याला या ठिकाणी. तर बघा, इथे मी या पद्धतीने याचे तुकडे करून घेतलेले आहेत, डबल तुकडे आहेत हे. आता हे जे तुकडे आहेत आपल्याला या पद्धतीने अर्ध फोल्ड करायचं आहे रुमाली घडी टाकून आणि इथे या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. एक एक करून सगळे आपण इथे जोडून घेऊया. तर बघा, मी चारही तुकडे या ठिकाणी एक एक करून जोडून घेणार आहे. तर पहा, इथे हे चार तुकडे आहेत, तर मी चारही तुकडे या ठिकाणी जोडून घेत आहे. तर बघा, अशा पद्धतीच्या काठांचे जर थोडेफार तुकडे जर तुम्हाला स्लीव्जला आणि पाठीला लावून थोडेसे उरत असतील तर तुम्ही या प्रकारे लटकन करू शकता. बऱ्याच मैत्रिणींना म्हणजे आपण रेग्युलर विकत जे लटकन घेतो ते आवडत नाही, कारण त्याचं कसं असतं की ते ब्लाऊज ज्यावेळेस आपण वॉश करतो त्यावेळेस वॉश करताना लटकनही धुण्यात येतं आणि लटकन धुतलं तर ते चांगलं वाटत नाही. त्यासाठी असे कापडी लटकन केलेले फार चांगले. इथे एक इंचाचा गॅप दोन्हीच्या मध्ये राहिला पाहिजे याची काळजी आपण घ्यायची आहे. तर बघा, इथे मी एक इंचाचा गॅप सहज इथे माझा पडलेला आहे. मी अंदाजे काढलेले होते हे जे चौकोन आहेत, लहान मोठे काढा कसेही काढा, फक्त जे आपल्याला काठांचा कपडा आहे थोडा कमी घ्यायचा आणि प्लेन कापड आहे ते थोडं जास्त घ्यायचं आहे. इथे बघा, एक इंचाचा गॅप आणि इथे मी जोडून घेत आहे. सेम दोन्हीही लटकन मी सेम सारखेच करायचे आहेत आपल्याला. आणि कधीही कुठल्याही पॅटर्नचं लटकन करा, दोन वेगवेगळे लटकन नसतात, सेम सारखेच असतात. हे एक्स्ट्राचं पॅटर्न जे आहे आता दोरे वगैरे निघलेले ते काढून घेऊयात. आता इथे आपल्याला लटकन रेडी करायचं आहे. तर बघा, हा त्रिकोण जो आहे याच्यावरती हा नॉट ठेवलेला आहे सेंटरला आणि या साईडचा कपडा आणि या साईडचा कपडा दोन्ही एकसारखे आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर फोल्ड केलेला कपडा आपल्याला फोल्ड करून इथे टीप टाकून घ्यायचे आहे. टीप टाकताना स्टार्टला आणि एंडला आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. तर बघा, मी इथे लॉक करून बनवून घेतलेलं आहे. आता दुसऱ्याही साईडचं सेम त्याच पद्धतीने करणार आहे. सेंटरला नॉड, दोन साईडने फोल्ड करून मधला भागही आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा, आता इथे मी फोल्ड मारलेला आहे आणि याच्यावरती टीप टाकून घेतलेली आहे.
तर या पद्धतीने मी दोन्हीही लटकनवरती टिपा टाकून घेतलेल्या आहेत. एक्स्ट्राचं जे खराब कापड असतं म्हणजे वचवच वगैरे आपण म्हणतो तर ते झालेलं असतं ते काढून घेतलेलं आहे. आणि या पद्धतीने आता बघा आपल्याला हे लटकन उलटे करून घ्यायचे आहेत, म्हणजेच बाहेर ओढून घ्यायचे आहेत नॉड. तर बघा इथे जे लटकन आहेत फक्त काठांचा भाग आतल्या साईडला आणि प्लेन भाग जो आहे तो बाहेरच्या साईडला किती सुंदर लुक आलेला आहे. या पद्धतीने असा हा लुक जो इथे आलेला आहे तो अतिशय सुंदर इथे लटकन दिसत आहे. तर मैत्रिणींनो याच पद्धतीने तुम्हाला जर माझे नवीन नवीन लटकनचे व्हिडिओ पाहायचे असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला आणि सबस्क्राईब केलं तर नोटिफिकेशनही मिळून जाईल तुम्हाला नवीन व्हिडिओचे. श्री स्वामी समर्थ.